शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 28/3/2024ला आपण गोलवट चिक्कू, ज्याला आपण कालीपत्ती चिक्कू, जो विटू तांदूळसारखा जे आपण लहानपणीच्या ह्याच्यामध्ये बघतो, थोडक्यात अशा प्रकारची जी साईज असते आणि लंबुटका असतो, चवीला गोड असतो, या चिक्कूबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मला बऱ्याच कमिटमेंट आलेले आहेत की शेतकरी बंधूंना कालीपत्ती प्युअर जे चिक्कू आहे तिची माहिती घ्यायची आहे, त्याच्या रोपाबद्दल आणि उत्पन्नाबद्दल सर्व माहिती पाहिजे. त्यासाठी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आलेल्या आहेत की बाजारामध्ये क्रिकेट बॉल आणि कालीपत्ती हा चिक्कू ओळखत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बनवत आहोत कालीपत्ती चिक्कू, आणि ह्याच चिक्कूमध्ये आपण ह्याला मराठीमध्ये गोलवट चिक्कू म्हणतो, जो चिक्कू साईज लहान असते आणि चवीला गोड असतो आणि लंबुटका असतो. तर प्रथम आपण दोन्ही चिक्कूची पण माहिती घेणार आहोत, पण ह्याच्यामध्ये प्रथम शेतकरी बंधूंनी हे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता शेतकरी बंधू, जे आपण कालीपत्ती घोलवट चिक्कू जे म्हणतो, हे असं आपलं जे रोप आहे हे 1.5 वर्षाचं कलम आहे, जिची किंमत आपल्याला 140 रुपये असते. 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमध्ये. आता ही जी रोपं आहेत हिची लागवड जर म्हटलं तर आपण 25 बाय 25, 20 बाय 20 या अंतराने लागवड केली तर आपल्याला भाऊसाहेब फुंडकर, त्याचबरोबर रोजगार हमी नानाजी देशमुख ह्या योजनेमध्ये अनुदान घेता येतं. आणि चिक्कूचं जे झाड आहे हे इतर फळ झाडासारखं सावलीमध्ये जास्त उत्पादन देतं आणि ज्याचं आयुष्यमान आपल्याला 50 वर्षापर्यंत असणार हे चिक्कूचं झाड. आता हे चिक्कूचं जे कलम बांधलेलं आहे खिरणीच्या रोपावरती, तर हा जो गोलवट चिक्कू आहे, कालीपत्ती चिक्कू जे म्हणतो आपण, ह्याची पानाची रूपरेषा जर बघितली आपण तर ही सगळी वेगळी राहते. जी वाढण्याची जी स्टेज आहे पहिल्यापासूनच ही रोपं झुपकेदार बघू शकतो आपण. खिरणीवरती कलम बांधल्यानंतर जे रोपांचं झुपकेदारपणा जे दिसतो, कमी उंचीवरतीच जो डोलारा दिसतो तो आपल्याला कालीपत्ती चिक्कूमध्ये दिसतो. त्यालाच आपण घोलवट चिक्कू म्हणतो. चवीला गोड, लंबुटकी साईज. आता ज्यावेळी आपण कुठल्याही शासकीय योजनेमध्ये जर हिची लागवडसाठी जर बघितलं तर आपल्याला चिक्कूला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं. आता आपल्याकडे ही 5 वर्षापर्यंत रोपं असतात. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर घोलवट चिक्कू ही महाराष्ट्रात प्रामुख्याने सर्व भागामध्ये लागवड केली जाते. ह्याला घोलवट नाव कसं आलं आहे तर ह्याचं डहाणू जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये जे डहाणू आहे, पालघर, वाडा ह्या भागामध्ये चिक्कूची लागवड ही जास्त प्रमाणात केली जाते.
आणि हा चिकू चवीला गोड असल्यामुळे आणि याचा आकार जो विटू तांदूळसारखा जे तुम्हाला बोललो की लंबुटका होत असतो, अशा प्रकारचा असा आकार जो असतो, त्यामुळे चवीला गोड, साईज पण लांबडी येते आणि दिसायला फळ आकर्षक आणि बाजारामध्ये वाढती मागणी. त्यामुळे शेतकरी बंधूंनी लागवड करताना ही कालीपत्ती चिक्कूची करायची आहे. आणि अंतर जसं सांगितलं 20 बाय 20, 25 बाय 25. जर आपण 20 बाय 20 किंवा 25 बाय 25वरती लागवड केली तर मध्ये ऊस शेती जरी म्हटलं तरी घेऊ शकतो, कारण उमरज ह्या भागात, त्याचबरोबर महाराष्ट्रात मी नाशिक, ठाणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, आता जे आपण नगरला एक हॉटेल बघतो चिकूच्या बागेतले, ते मीच रोपं दिलेले आहेत. असं महाराष्ट्रात वेगवेगळे पॅटर्न आपण राबवत असतो, कारण आपला तुम्हाला तर माहिती आहे विशेष भारी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर आपल्याकडे आता जे आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत हे कालीपत्ती चिक्कू, घोलवट चिक्कू म्हणतात त्याला, लंबुटका आकार, चवीला एकदम गोड, पानाची रूपरेषा ह्याच व्हिडिओमध्ये बघू शकतो आपण. आणि जे रोप 140 रुपयाला बसतं, 3 किलोच्या बॅगमध्ये 1.5 वर्षाचं रोप, रोपाची उंची 2-2.5 फूट आणि आयुष्यमान हे चिक्कूचं 50 वर्ष असल्यामुळे आणि वाढत्या बाजारपेठेत मागणीनुसार चिक्कूपासून बाय प्रोडक्ट बनवलं जाते, त्यामुळे चिक्कूला बाजारामध्ये कायम हे मार्केट राहतं आणि चिक्कूमध्ये आंतरपिकंही घेता येतात. प्लस ज्या शेतकरी बंधूंनी नारळ लागवड केल्या त्यामध्ये चिक्कू जर लागवड केली तर चिक्कू हा सावलीला चांगला येतो, हा प्लस पॉईंट आहे. इतर पीक हे सावलीला येत नाही. आपण जर मोठमोठ्या शहरामध्ये बघितलं, बिल्डिंगच्या बाजूला जी चिक्कू झाडं आहेत किंवा एखाद्या इमारतीच्या बाजूला चिक्कू आहे, सावलीमध्ये चिक्कू हा चांगला वाढत असतो. तर असे नवीन नवीन कल्पना व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ह्याच व्हिडिओमध्ये आपण क्रिकेट बॉल म्हटलं तर हा चिक्कू जो आहे हा गोल साईजमध्ये येतो, म्हणून याला क्रिकेट बॉल बोलतात. साधारण रोपाची किंमत 140 रुपयेच असते 3 किलोच्या बॅगमध्ये आणि साईज जी असते ती गोल होत असते. तर ह्यापेक्षा आपण लंबुटक्या आकारामध्ये जर चिकूची लागवड केली तर बाजारामध्ये त्याला चांगली मागणी, चवीला गोडी, त्याचबरोबर उत्पादन चांगलं निघत असल्यामुळे शेतकरी बंधूंना हे फायदेशीर पीक आहे. आणि आयुष्यमान 50 वर्ष असल्यामुळे आता दोन्ही चिकूमध्ये फरक जर बघायचा असेल तर पानाची रूपरेषा, जे कालीपत्ती चिकू आहे तिची पानं ही एकदम साईजला जाड येतात, पानं आकर्षक दिसतात. ह्याच्या विरुद्ध जर बघितलं तर हिची पानं अशी ओबडधोबड दिसतात. आता हे चिकू लागलेले आहेत, गोल आकारामध्ये बघू शकतो आपण.
क्रिकेट बॉल. तर ही अशा दोन चिक्कूच्या जाती असणार आहेत. तर आपण जास्तीत जास्त जी लागवड करायची आहे ती कालीपत्ती चिक्कू, याला मराठीमध्ये देशी चिक्कू पण म्हणतात. तर शेतकरी बंधूंना ही रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपल्याला 6000 व्हिडिओ आहेत आणि हे पाहण्यासाठी घर बसल्या व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना ह्या सर्वांना शेअर करा. आणि रोपं महाराष्ट्रात बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आणि चिक्कूपासून एकरी जर उत्पादनाचा बेस बघितला, एकरामध्ये आपण 20 बाय 20वरती 120 रोपं लावलीत तर आता हे जे 1.5 वर्षाचं रोप आहे हे याला चिक्कू आलेलं असतात, पण हेच रोप जर आपण अनेक 1.5-2 वर्षांनं जर ह्याचं उत्पादन चांगलं घेतलं तर एकरातून आपल्याला सरासरी पहिलंच पीक 3.5 ते 4 लाख रुपये असं आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन वाढत जाऊन लास्ट आपण एकरातून 15 ते 20 लाख रुपयाचं उत्पादन घेऊ शकतो. कारण चिक्कूला वाढती मागणी बाजारात जी आहे, त्याचबरोबर त्यापासून बाय प्रोडक्ट बनतात, त्यामुळे फळबागेकडे शेतकरी बंधूंनी वळायला पाहिजे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.